उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये एकदम साधी सोपी असं आपण रोजच्या जेवणातली थाळी बनवणार आहे. पावट्याच्या शेंगा इथे सोलून घेतलेल्या आहे, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि नेहमीच्या भाजीला मी जे मसाले वापरते ते सगळे मसाले आपण थोडे थोडे इथे भाजीसाठी वापरणार आहे. कढई तापायला ठेवलेली आहे, पळीभर तेल घालून जिरी मोहरी घालायची, बारीक चिरलेला कांदा आपल्याला यामध्ये घालायचा आणि कांदा आपल्याला तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा. कांदा तेलामध्ये चांगला भाजला की नंतर ना आपल्याला त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो एक मिनिटभर तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा, एक चमचा मीठ घालायचं आणि नंतर ना आपल्याला पावट्याच्या ज्या शेंगा आपण सोलून घेतलेल्या आहेत त्या शेंगा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित आपल्याला इथे हलवून घ्यायचं. हलवल्याच्या नंतर ना आपल्याला तेलामध्येच आपल्याला ह्या शेंगा चांगल्या परतून घ्यायच्या आणि नंतर ना जे मसाले आपण इथे घेतलेले ते घालायचे. आता यामध्ये काय आहे, हळद, हिंग तर आपण कोणतीही भाजी असेल तर घालतो, लाल तिखट आहे, धने पावडर आहे आणि कांदा लसूण मसाला यामध्ये घातलेला आहे. कोथिंबीर घालायची, भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची. आता आपण ही भाजी सुकी बनवतोय त्यामुळे पाणी अगदी थोडंसं घालायचं आणि वाफेवरती भाजी आपल्याला इथे शिजवून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली भाजी व्यवस्थित शिजली गेलेली. भाजी थोडीशी आपल्याला ओलसर ठेवायची, कारण कोणतीही भाजी असो थंड झाली की ती जास्त कोरडी होते. तर इथे ओलसर ठेवलेली पावट्याची भाजी आपली इथे बनवून तयार झालेली. आता साईडला कढई आपण इथे ठेवून देणार आहे आणि उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये कमी तिखट कमी तेलकट असं काहीतरी पातळ आपण भाजी वरण असं म्हणजे वरणाचे भरपूर प्रकार आहे, तर त्यातलाच एक प्रकार आपण इथे चिंच गुळाची आमटी बनवून घेणार आहे. एक वाटी तुरीची डाळ घेतलेली, स्वच्छ धुवून घ्यायचं, हळद, हिंग, मीठ घालायचं आणि कढईमध्ये कुकरचा डब्बा ठेवून द्यायचा. नंतर ना आपल्याला यामध्ये एक चमचा तेल घालायचं. तेल घातलं की 6 ते 7 शिट्ट्या घेऊन आपल्याला डाळ चांगली बारीक मऊसूद शिजवून घ्यायची. तुरीची डाळ असल्यामुळे थोडासा वेळ लागतो, त्यामुळे जरासं आपल्याला कुकरच्या शिट्ट्या 2-3 जास्त घ्यायच्या. तर इथे आपली डाळ शिजवून झालेली आहे. नंतर ना कुकरमधनं डब्बा आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आणि आपल्याला डाळ चांगली हटवून घ्यायची, आपल्याला पूर्ण बारीक करून घ्यायची. याने आपल्याला काय करायचं आहे, डाळ चांगली हटवून घ्यायची, म्हणजे डाळ चांगली व्यवस्थित तिचा गरगट होतो. आता गरगट झालेला आहे. आपण चिंच गुळाची आमटी बनवतोय म्हणून एक मोठा खडा गुळाचा घालून घ्यायचा आणि चिंचेचा 2 चमचे कोहळ आपल्याला इथे घालून घ्यायचा. किंवा तुम्ही डाळ शिजवताना चिंच यामध्ये शिजायला घालू शकता. फक्त गूळ घालू नका, गूळ सगळ्यात शेवटी घाला. जर तुम्ही गूळ अगोदर घातला तर डाळ तुमची शिजली जाणार नाही. आता आमटीला आपण फोडणी देणार आहे. पळीभर तेल घालायचे, 2 पळ्या तेल घालायचे, जिरी मोहरी घालून आपल्याला हिंग आणि हळद घालायची आणि नंतर ना एक टोमॅटो चिरून घेतला आहे तो आपल्याला तेलामध्ये चांगला शिजवून घ्यायचा. आता यामध्ये मसाले काय घालायचे आहे, धने पावडर थोडीशी घालायची आहे, लाल तिखट आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि जो आपला मिक्स मसाला असतो ना तो थोडासा आपल्याला घालायचा आहे. किंवा तुम्हाला कोणताच मसाला घालायचा नसेल ना तर फक्त तुम्ही इथे लाल तिखट घातलं ना तरी चालेल. आणि व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आणि हटून घेतलेली डाळ आपल्याला यामध्ये घालायची आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे. आता ही आमटी बनवताना ती जास्त पातळ किंवा जास्त घट्ट बनवायची नाही, तर याच पद्धतीने ती आपल्याला बनवायची. चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे आणि आमटीला चांगली खळखळून अशी उकळी घ्यायची आहे. उकळी घेतल्याच्या नंतर ना आपल्या आमटी बनून तयार झालेली आहे. आता भात लावून घेणार आहे आणि नेहमीप्रमाणेच आपण चपाती इथे बनवून घेतलेली आहे. आता चपाती नेहमीच आपण जशी बनवतोय तशीच इथे आपण बनवून घेतलेली आहे, त्यामुळे चपातीचा व्हिडिओ मी इथे दाखवणार नाही. आपला कमी व्हिडिओ बनवायचा, जास्त मोठा बनवायचा नाही, म्हणून मी इथे चपातीचा व्हिडिओ बनवताना तुम्हाला इथे रेसिपी दाखवलेली नाही. आता थाळी बनवून घेऊया. छान असं आपण आंबट गोड अशी आपण इथे चिंच गुळाची आमटी बनवून घेतलेली आहे. चिंच आणि गूळ उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देतं. उन्हातून बाहेर आलं तर सगळ्यात पहिला तोंडामध्ये गुळाचा खडा घ्यायचा आणि मग पाणी प्यायचं. त्याने आपली धाप जी असते, आपल्या उष्णताची लहर झालेली असते ते कमी व्हायला मदत होते. चिंचेचा तुम्ही सरबत करून पिऊ शकता. त्यामुळे चिंच आणि गूळ उन्हाळ्याच्या दिवसात शरीराला थंडावा देण्यासाठी उपयुक्त ठरतं. तर अशा पद्धतीने आपण इथे चिंच गुळाची आमटी, पावट्याची भाजी बनवून.